तर या सनातन धर्माच्या अत्यंत मोठ्या अशा प्रकारच्या उत्सवानिमित्त सर्वांना सर्वांना खूप खूप गोड गोड अशा प्रकारच्या शुभेच्छा आहेत. सगळ्यांच्या जीवनामध्ये साधू संतांना मान्य असणारी दिवाळी उजळावी. आपली लौकिक दिवाळी तर येते आणि जाते, पुन्हा शिमगा येतो. संतांना अभिप्रेत असणारी दिवाळी आली की पुन्हा जात नाही. नित्य विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी. विष्णुदास नामा जेवे भावे ओवाळी. तेव्हा अशा प्रकारची दिवाळी भगवंताच्या संतांच्या कृपेनं तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये एक ना एक दिवस यावी, अशा प्रकारची देवाकडे आपण प्रार्थना करूया.